नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या पीक पाणी या शेतीविषयक माहिती देणाऱ्या वाहिनीवर तुमचं स्वागत आहे शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण माहिती घेणार आहोत इस्रायलमधील या देशामध्ये आधुनिक शेती कशा प्रकारे केली जाते आणि त्यांनी हे तंत्र कसं विकसित केलं आहे त्याची माहिती आपण या सविस्तर व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर शेतकरी मित्रांनो, इस्रायल हा एक देश आज तंत्रज्ञानाच्या बाबतीत इतर देशापेक्षा खूप पुढे आहे आणि आजच्या काळात इस्रायलच्या युद्धामुळं चर्चेतसुद्धा आहे आणि हा देश शेतीसाठी अनेकदा चर्चेत असतो. इस्रायलची शेतीचे तंत्र अतिशय वेग वेगाने लोकप्रिय आहे होत आहे आणि इस्रायलमधील लोक जे आहेत ते नवीन तंत्रज्ञानाच्या मदतीनं शेती करण्याचा प्रयत्न करत असतात, ज्याचा आज आपल्याला बघून येतो ब बघू शकतो की खूप फायदा या देशाला जो आहे तो जे पाणी आहे ते नियंत्रित केलं जातं संगणकाद्वारे आणि या इथं पाण्याचीही मोठ्या प्रमाणामध्ये बचत होते त्यामुळे आणि ही सिंचन प्रणाली संगणकाद्वारेही नियंत्रित करता येते. आणि इस्रायलच्या कृषी तंत्रापैकी जर बघायचं झालं तर हायड्रोपोनिक्स, एक्वापोनिक्स आणि एरोपोनिक्स हे उभ्या शेतीत सर्वाधिक लोकप्रिय आहेत. हायड्रोपोनिक्स तंत्रात माती वापरली जात नाही, द्रावणामध्ये झाडे उगवली जातात. तर एरोपोनिक्समध्ये वनस्पती हवेमध्ये वाढत असतात. तर या इथं वाळवंटात देखील मासेमारी मोठ्या प्रमाणामध्ये केली जाते आणि इस्रायलमध्ये ही जी मासेमारी आहे ती खूप प्रसिद्ध आहे. वाळवंटामध्ये मासेमारी करतात म्हणजे याचा अर्थ काय, तर ग्रो फिश एनिवेअर या प्रगत तंत्रज्ञानामुळे शेतकरी वाळवंटात मासे वाढवतात. आश्चर्य वाटलं ना? तर हे इस्रायलमध्ये शक्य आहे. या प्रणालीद्वारे मत्स्यपालनासाठी वीज आणि हवामानाच्या अडचणी दूर झालेल्या आपल्याला दिसून येतात आणि या तंत्राद्वारे मासे एका टाकीमध्ये जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये पाळले जातात. या इथं इस्रायलमध्ये जर बघायचं झालं तर वातावरणानुसार या इथं पिकांची लागवड केली जाते. इस्रायलमध्ये पर्यावरण नियंत्रित करून शेती मोठ्या प्रमाणामध्ये केली जाते. त्यात प्रामुख्याने फळे, फुले आणि भाजीपाला यांच्या आधुनिक लागवडीसाठी इस्रायलमध्ये अनेक जे आहेत ते प्रकल्प जे आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये राबवले जातात. भारत आणि इस्रायलमध्ये कृषी क्षेत्रात सहकार्य वाढवण्यासाठी अनेक करारही मोठ्या प्रमाणामध्ये सरकारने केलेले आहेत आपल्या आणि या करारामध्ये जे आहे ते संरक्षित शेतीवर विशेष लक्ष देण्याची गरज दोन्ही देशांनी व्यक्त केलेली आहे. भारतीय शेतकऱ्यांनी इस्रायलकडून शिकलेल्या संरक्षित शेती तंत्रामुळे त्यांच्याही जीवामध्ये फळे आपल्याला दिसून येतात. या तंत्राचा उपयोग पर्यावरण पर्यावरणाची आधुनिक शेती क्षेत्रामध्ये इस्रायलच्या तंत्रज्ञानामध्ये ग्रीन हाऊस, हाऊस, प्लॅस्टिक लोहाय, बोगदे आणि ठिबक सिंचन यांचा समावेश मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येतो. बाहेरचे हवामान कसेही असले तरी या तंत्राद्वारे फळे, फुले, भाजीपाला यानुसार वातावरण तयार केलं जातं. त्यामुळं शेतकरी बांधव जे आहेत ते अनेक प्रकारची पिके चांगल्या पद्धतीनं जे आहे ते घेत असतात. तसंच या पिकांच्या माध्यमातून भरघोस नफाही ते मिळवत आहेत. या तंत्रज्ञानाचा वापर केल्यामुळं शेतकऱ्यांना जे आहे ते पिकासाठी दुप्पटसुद्धा या ठिकाणी भाव मिळालेला आपल्याला दिसून येतो. तर इस्रायलमध्ये इस्रायल या देशामध्ये शेती करत असताना तिथे वातावरणाचा प्रामुख्याने विचार करत नाहीत, तर कोणतेही पीक घेण्यासाठी त्या पिकाला लागणारं वातावरण ते स्वतः निर्माण करतात. म्हणजे बाहेर कोणतं वातावरण आहे हे त्या त्याचा विचार करत नाहीत. तर अशा प्रकारे हे तंत्रज्ञान विकसित केल्यामुळे इस्रायल हा देश जो आहे ते अगदी छोटा देश आहे आणि हा छोटा देश शेतीमध्ये खूप प्रगत आहे. कारण या येथील जे शेतकरी बांधव आहेत ते आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर मोठ्या प्रमाणात करतात. त्याचबरोबर वातावरणाला पूरक आणि पर्यावरणपूरक अशा प्रकारची शेती मोठ्या प्रमाणामध्ये करत असतात. त्यामुळे इस्रायलमधील कोणतेही पीक घेतलं तरी शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होतो आणि त्यातून तेथील शेतकरी जे आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते पैसे मिळवत आहेत. तिथं बघितला तर तुम्ही वाळवंटात देखील मासेमारी करतात. म्हणजे अशा प्रकारचं तिथं तंत्रज्ञान त्यांनी विकसित केलेलं आहे. तर अशा प्रकारे जर आपल्या इथं भारत देशामध्ये येथील शेतकऱ्यांनी योग्य नियोजन करून चांगल्या पद्धतीचा वापर करून आधुनिक शेती जर केली तर निश्चितच येथील शेतकरीसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये चांगल्या प्रकारे शेती करू शकतात आणि आपल्या भारत देशाचं नाव जे आहे ते इस्रायलबरोबर जोडायला वेळ लागणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला जर सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्हाला कोणत्या विषयावरती व्हिडिओ पाहायचे आहेत ते देखील तुम्ही सांगू शकता. तर अशाच प्रकार एका प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत पीक पाणी हे चॅनल अवश्य बघत राहा. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.